आता चोवीस
साठी महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे रखडलेल्या चोवीस पंचवीस वर्षातील पोलीस भरतीचा मार्ग आता मोकळा झालाय. उद्या मुंबईत पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी बैठक घेण्यात येते. अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि खास पथकं सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी ही महत्त्वाची बातमी ती म्हणजे ज्या रखडलेल्या चोवीस ते पंचवीस वर्षातील पोलीस भरतीचा आता मार्ग मोकळा होतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच पाहायचं झालं तर कोरोनाच्या नंतर खरं तर पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दोन हजार बावीस तेवीस, त्यानंतर तेवीस चोवीस आणि आता चोवीस पंचवीस अशी ही जी पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ही याला वेळ लागत असल्याने पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, उमेदवारांमध्ये टेन्शनचं वातावरण होतं, कारण वय निघून गेल्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती देता येत नाही. त्या